नमस्कार, मी तन्मय केतकर. काल मराठी भाषा दिवस साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने आज आपण मराठी भाषा आणि कायदा या विषयावर थोडेसे बोलूया. आपल्याला कल्पना आहे की सध्या मराठी भाषेमध्ये प्रचंड प्रमाणात परकीय शब्द आलेले आहेत आणि आपण सुद्धा दैनंदिन किंवा कार्यालयीन जीवनात हे इंग्रजी शब्द वापरतो. याचं कारण असं की आपल्या मराठी भाषेवर आधी मोगलांचं आणि त्यांच्या फारसी भाषेचं आणि नंतर इंग्रजांचं आणि इंग्रजी भाषेचं आक्रमण झालेलं आहे. पहिल्यांदा जेव्हा फारसी भाषेचं आक्रमण झालं तेव्हा तो धोका लक्षात घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य व्यवहार कोश तयार करून त्यातले फारसी शब्द काढून टाकले आणि त्याला पर्यायी मराठी शब्द उपलब्ध करून दिले. आणि त्याच्यानंतर जेव्हा मराठी भाषेवर इंग्रजी भाषेचं आक्रमण झालं तेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकरांनी भाषाशुद्धीची दुसरी चळवळ सुरू केली आणि इंग्रजी शब्द एक तर काढून टाकणं किंवा त्याला पर्यायी शब्द देणं हे अत्यंत महत्त्वाचं काम त्यांनी आपल्याकरता केलेलं आहे. आजही आपल्याला हा मान्य करायलाच लागेल की आपण मराठी, शुद्ध मराठी हे हल्ली विरळा झालेलं आहे. आपण मराठी भाषेत वापरताना प्रचंड प्रमाणात हिंदी आणि इंग्लिश शब्द वापरतो. कायदा क्षेत्राबाबत जर बोलायचं झालं तर उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय यांची अधिकृत भाषा ही इंग्लिशच आहे आणि उच्च न्यायालयाच्या खालची जी न्यायालय आहेत त्या न्यायालयांमध्ये त्या त्या राज्याची राज्यभाषा ही त्यांची अधिकृत भाषा आहे. म्हणजे महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं झालं तर जिल्हा न्यायालय आणि त्याच्या खालची न्यायालय यांच्याकरता अधिकृत भाषा ही मराठी आहे. मात्र असं असून सुद्धा आजही बहुतांश प्रमाणात हे जे न्यायालयीन कामकाज चालतं ते इंग्लिशमध्ये चालतं. याची कारणं दोन आहेत. एक तर मराठी ही अधिकृत भाषा असल्याची बऱ्याच जणांना माहितीच नाहीये आणि माहिती असलेल्यापैकी बऱ्याच जणांना मराठी भाषेपेक्षा इंग्लिश भाषा काम करायला सोपी वाटते. मात्र इंग्लिश भाषेचं हे सोपेपण हा एक भ्रम आहे. झालंय असं की इंग्लिश भाषेचे शब्द आपल्या कानावर पडून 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 ते आपल्याला सोपे वाटायला लागलेत किंवा त्याला पर्याय शोधण्याचे कष्ट आपण घेत नाही. पण जर आपण कायदेशीर डिक्शनरी काढून बघितली तर जवळपास प्रत्येक इंग्लिश शब्दाला पर्यायी मराठी शब्द आहे. तर मराठी नागरिक म्हणून आणि आपल्या मायबोलीचे बालक म्हणून आपण मराठीचा जास्तीत जास्त वापर होईल या दृष्टीने प्रयत्न केला पाहिजे. आपण जर कुठल्या न्यायालयात दावा दाखल करणार असाल तर तो शक्यतो मराठीतूनच दाखल करावा किंवा आपल्या विरुद्ध जर कोणी दावा दाखल केला असेल तर त्याला त्या दाव्याची मराठी प्रत द्यायला सांगावी. कारण मराठी भाषा विभागानं जिल्हा न्यायालय आणि त्याच्या खालच्या न्यायालयांकरता कार्यालयीन भाषा ही मराठी केलेली आहे. त्यामुळे किमान जिथे मराठी कार्यालयीन भाषा आहे तिथे तरी आपण मराठीचाच वापर केला पाहिजे. हे आपण मराठी भाषा आणि कायदा याचं थोडक्यात वास्तव पाहिलं. छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वातंत्र्यवीर सावरकर हा एवढा समृद्ध वारसा आपल्याकडे असल्यामुळे आपण सुद्धा आपल्या मायबोलीचा जास्तीत जास्त वापर करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करायला हवेत.
आज आपण मराठी भाषा, कायदा आणि त्याचा वापर कसा करता येईल यावर थोडंसं हितगुज केलं. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कळवा आणि जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.